भारत माता की जय! वंदे
विराट कोहलीच्या दमदार शतकी खेळानं चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारतानं रविवारी पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवण शहरात आडवण परिसरात मात्र परप्रांतीय भंगार व्यावसायिकांनी भारताच्या विरोधात अत्यंत खालच्या थराला जाऊन घोषणा दिल्या. या घटनेनंतर 24 फेब्रुवारीला देशप्रेमी नागरिक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरल्यानं मालवण शहरात प्रचंड तणाव निर्माण झाला होता. मालवण police स्थानकासमोर लोक मोठ्या संख्येनं जमा झाले. लोकांच्या संतापाचा पारा चढताच पोलिसांनी तत्परतेनं धाव घेऊन चौकशी केली. त्यानंतर एका भंगार अड्ड्याच्या मालकाला अटक करण्यात आली. दुसरा अल्पवयीन असल्यानं कायद्यानुसार त्याच्यावर कार्यवाही सुरू करण्यात आली. तर तिसरी महिला असल्यानं तिची चौकशी सुरू असल्याची माहिती police निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी पत्रकारांना दिली. दरम्यान मालवणचे आमदार निलेश राणे यांनी मालवण नगर परिषदेला पत्र लिहून सर्व बेकायदेशीर भंगार अड्डे जमीनदोस्त करण्याची सूचना केली. त्यानुसार लगेच दुपारी नगरपालिकेनं जेसीबी लावून हे भंगार अड्डे उखडून फेकले. नेमकं मालवणमध्ये काय घडतंय पहा सविस्तर वृत्तांत. रविवारी भारत पाकिस्तान क्रिकेट मॅचमध्ये भारत विजयी झाल्यानंतर मालवणमधील काही मुस्लिम समाजाच्या तरुणांनी भारताच्या विरोधात अतिशय खालच्या थराला जाऊन घोषणा दिल्याचं वृत्त पसरलं. या प्रकाराची माहिती मिळताच 24 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता देशप्रेमी नागरिक रस्त्यावर उतरले. त्यांनी देऊळवाडा ते police स्थानकापर्यंत मोटारसायकलवरून धडक मोर्चा काढला. हळूहळू जमाव वाढत चालल्यानंतर पोलिसांनी धाव घेऊन वायरी आडवण इथल्या भंगार अड्ड्यांची चौकशी सुरू केली. यावेळी एकाच कुटुंबातील तिघे जण देशविरोधी घोषणा देत असल्याचं पोलिसांना प्राथमिक चौकशीत आढळून आलं. मात्र यातील एक जण अल्पवयीन असून दुसरी महिला आहे, त्यामुळे त्यांना अटक करण्यात आलेली नाहीये. त्यांची कायद्याप्रमाणे चौकशी सुरू करण्यात आली आहे. तर एका पुरुषाला अटक करण्यात आली आहे. हा प्रकार सुरू असतानाच आमदार निलेश राणे यांनी मालवण नगर परिषदेला पत्र पाठवून वायरी अडवण येथे काही परप्रांतीय भंगार व्यावसायिक अनधिकृतपणे अतिक्रमण करत बांधकाम केलं असून इथं अनेक गैरप्रकार सुरू आहेत, तरी या जागेतील अनधिकृत बांधकामं त्वरित हटवून परिसर मोकळा करावा अशी सूचना केली. हे पत्र नगर परिषदेनं तात्काळ पोलिसांना पाठवलं. चौकशीनंतर इथं परप्रांतातून आलेल्या व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात जमिनीची चोरी करून बेकायदेशीरपणे भंगार अड्डे उभारल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर तात्काळ जेसीबी लावून सर्व अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले.
दरम्यान 6 फेब्रुवारीला कुडाळच्या झाराप तिठ्यावरील एका हॉटेलवाल्यानं पुण्याच्या 2 पर्यटकांना बेदम मारहाण केली होती. एका पर्यटकाला अर्धनग्न करून मागं हातपाय बांधून दांडक्यानं बदडण्यात आलं होतं. या घटनेनंतर ते हॉटेल बेकायदेशीर असल्याचं उघडकीस आलं होतं. शिवाय या हॉटेलवाल्यानं कायदा हातात घेऊन पर्यटकांना मारहाण केल्याचंही स्पष्ट झालं होतं. त्या घटनेनंतर देखील आमदार निलेश राणे यांनी ते हॉटेल जमीनदोस्त करण्यासाठी पोलिसांना 48 तासांची मुदत दिली होती. त्यावर प्रशासनानं अवघ्या 3 तासात कारवाई करून ते हॉटेल उखडून टाकलं होतं. महिनाभरातील या 2 घटनांमुळं आता महाराष्ट्रात देखील कोकणातून योगी पॅटर्न सुरू झाला की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.